नमस्कार, तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्रीरामपूर शहरातील हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्था वार्ड नंबर 3 श्रीरामपूर यांच्या वतीने मोहरम निमित्त 19 जुलै 2024 रोजी खिचडा भंडाऱ्याचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. मोहरममध्ये हजरत सैलानी बाबा दर्गा या ठिकाणी 10 दिवस सलाम दुवा होते. त्याचप्रमाणे खिचडा महाप्रसादाचे वाटप केले जाते. या 10 दिवसात मजलिस यादे हुसेन कथा वाचली जाते. अशा पद्धतीने मोहरम साजरा केला जातो. त्यानिमित्त दुपारी 12 ते 4 या वेळेत भंडाऱ्याचा शेकडोच्या संख्येने नागरिकांनी खिचडा भंडाऱ्याचा लाभ घेतला असल्याची माहिती संस्थेचे कायदेशीर सल्लागार अजित डोके यांनी दिली.
मी ॲडव्होकेट अजित रणजित डोके, हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्थेचा कायदेशीर सल्लागार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी हजरत सैलानी बाबा या संस्थेमार्फत मोहरमतर्फे खिचडी हा महाप्रसाद आयोजित केलेला आहे. त्या खिचड्याचा आनंद घेण्यासाठी संस्थेतर्फे रिक्षा फिरवली जाते व दरवर्षीप्रमाणे इथे सर्व भाविक सकाळपासूनच इथे गर्दी केलेली आहे आणि आज तगायत सुद्धा आता सुद्धा त्या खिचड्याचा लोक आनंद घेत आहे. मी हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्थेतर्फे व सर्व कमिटी मेंबरतर्फे विनंती करतो की या खिचड्याचा आनंद घ्यावा व हे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्हाला त्यांची सेवा करायची मान मिळावा.
यावेळी अनेक मान्यवरांनी देखील या ठिकाणी उपस्थिती दाखवली. या कार्यक्रमाप्रसंगी हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्थेच्या अधिकारी, पदाधिकारी व सदस्य यांनी अधिक परिश्रम घेतले. तिरंगा न्यूजसाठी फरदीन बिनसाद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.